नमस्कार यूट्यूब फॅमिली, कोमल माने या ब्लॉग चॅनलवरती मी तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आणि आज आपण आलेलो आहोत शिरवळला, जिथे की सह्याद्री कृषी प्रदर्शन 2024 लागलेलं आहे. तर बघा किती छान वाटतंय बाहेरून, तर असं वाटतं यात्रेसारखंच.
मस्त आहे. म्हणजे यात्रेसारखंच आहे सगळं.
आणि काही काही स्टॉल संपलेले पण आहेत. आणि ते सगळं जुन्या पद्धतींची माहिती वगैरे दिलेली आहेत, बंदरं वगैरे, खतांची वगैरे सगळी माहिती दिलेली होती.
संपलं असतील औषध.
आणि ते आधुनिक पद्धतीचं काय आहे, नाना पाटील पशु वैद्यकीय योजना होती ती. आणि ती आहे, ही आहे गाय. तर थोड्या वेळासाठी मला तर वाटलं एक बैलच आहे, पण ही आहे गाय, जिचं नाव आहे नीरा. आणि जात आहे म्हणजे गाईची जात आहे काजळी खिलार. आणि ते सगळे सौर पंप वगैरे लागलेले आहेत.
गरम पाण्याबरोबर आनंदाचे झरे घराघरात वाहणारा पॉल सेल सोलर हब शिरवळ.
सोलर सिस्टीम सगळे दाखवलेले आहे. इथे औषधं आहेत आयुर्वेदिक. ह्या शेतीसाठी उपयुक्त मशिनरी आहेत. किती छान पद्धतीने हे सगळं दाखवण्यात आलेलं आहे. तर एक प्रकारे असं दिसतंय सगळं.
कसं राहील?
काही लहान मुलांसाठी खेळण्यासाठी पण आहे भरपूर काही. आणि हे आहे कृषी महाधन. सगळे शेतीविषयक अवजार काय म्हणते त्याला, औषधांचं सगळं माहिती देत आहेत ते. आणि इकडे आहे ते बेड, सोफा, नंतर ना कूलर, फ्रीज हे सगळं लागलेलं आहे. त्याच्या प्राईस आपण बघूया नंतर. हे ते खतांचं वगैरे ॲग्रोचं दाखवलेलं आहे शेतीविषयीचं. ही आहे ती शिवार काय म्हणते त्याला, शिवारी खुर्ची आहे की ज्याची किंमत 1200 रुपये आहे एका खुर्चीची किंमत. ही पण गायच आहे. हे सन पॉवर म्हणजे जे सूर्याच्या ह्याच्यावरच म्हणजे सूर्याच्या त्याच्या उष्णतेवरच ते सगळं अवलंबून आहे. म्हणजे त्याच्यात चार्जिंग वगैरे होतं, तर आपल्याला माहीतच असेल चार्जिंगवरचे बल्ब वगैरे सोलर सिस्टम मार्फत केलेले.
आणि ह्याचा विशेष म्हणजे तुमची जिना आहे समजा, तुम्ही दाराच्या जरी बाहेर जरी लावला ना, ह्या डिझाईन खूप डेकोरेटिव्ह आयटम
तर हे त्याचंच आहे उदाहरण.
आणि उन्हात किती वेळ ठेवायचं?
हा उन्हातच राहतो ना.
याला खिळे मारायचे काही हा असा लावला ना, छान डिझाईन तयार होते वॉलला, तो लांबून खूप छान दिसतो.
आणि इथे आहेत ते बघा वस्तू, फ्रीज वगैरे लावलेले आहेत. म्हणजे किमती थोड्या कमीच लावलेल्या आहेत. तर 18,900चा 14,500ला फ्रीज आहे. बेड पण छान आहेत, कपाट पण छान आहेत. छान वाटत होतं बघायला, म्हणजे छान दिसतंय तरी ते. टेबल परत टिपॉय वगैरे.
ही टीपॉय भारी.
टिपॉयची किंमत तर आहे 2000 रुपये फक्त.
पलंग आपला 10,000चा. मस्त वाटतं बघा ना. तेच तर. छान आहेत बेड पण है ना.
इथे लहान मुलं बघा कशी खेळतात, छान मस्त वाटतंय.
नाही, ह्या बाळाला बसवलं असतं आपल्या, पण आपलं बाळ एक तर बसणार नाही है ना.
इथे पेरूंचे रोपं वगैरे होती. ह्या बैलजोड्या आहेत.
कुठं ठेवायचे बैलजोडी? हा,
इथे पोपट वगैरे म्हणजे कुक्कुटपालन व्यवसाय वगैरे त्याच्याबद्दल पण आहे. यांचं यूट्यूबवर पण दिसतंय काहीतरी, म्हणजे तिथे लावलेला बोर्ड. ससे पण आहे तिथे. मोठ्या कोंबड्या पण आहेत, त्याला काय म्हणतात काय माहित नाही, पण मोठ्या कोंबड्या त्यांची हाईट वगैरे किती मोठी आहे. गाड्या पण होत्या इथे, चार चाकी.
कितीला आहे ते? किती?
चौगुले इंडस्ट्रीज तर्फे
बाप,
त्यांच्या मार्फत आहे हे. आणि हे इलेक्ट्रॉनिक बाईक आहे ते, इलेक्ट्रिक बाईक आहे ते. ह्या
ही गाड्या चांगल्या असतात.
माणसं पण होती इथं, विचारपूस चाललेली करायची.
पण चांगले असतात का?
हे अजित मोटर तर्फे आयोजित केलेलं होतं बहुतेक.
वाव, ही गाडी बघा.
आणि ते पण आहेत दोन फोर व्हीलर.
कवा घ्यायची आपण? हा, ही भारी वाटते ना. कवा घ्यायची?
अशा प्रकारे किती छान वाटतंय ना बघायला हे. आणि ते पण औषधं आहेत आयुर्वेदिक, कंबरदुखी, गुडघेदुखी, डोकेदुखी, काय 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 बरंच आहे. आयुर्वेदिक तेल आहेत. इथे आहेत ते अत्तर आहेत सुगंधित परफ्यूम. आणि हे आहे ते आपलं काय म्हणतात त्याला, घाण्याचं तेल असलंच काहीतरी आहे. ते पेंड वगैरे घेऊन बसलेले आहेत पशुखाद्यांसाठी प्रगतीतर्फे.
हे पण औषधाचाच प्रकार आहे बहुतेक. इथं स्ट्रॉबेरी वगैरे सगळंच होतं विकायला. जास्त माणसं होती त्यामुळे काही घेतलं नाही म्हटलं. आणि ते आहे ते अगरबत्ती 100 रुपयाला 3 किती काय तरी असंच होतं.
शेगडी संगमची बचत नाही, वेळेची बचत, झटपट स्वयंपाक.
ही आहे कोळशावरची शेगडी. छान वाटलं बघून,
संगम शेगडी खास कृषी प्रदर्शनानिमित्त भव्य ऑफर.
पण एवढा कोळसा आणायचं कुठून.
2650ची शेगडी फक्त 2000 रुपये, 2000 रुपये, 2000 रुपये. या शेगडी संगमची चव चुलीवर.
लाईट गेली तरी चिंता नाही. मागं त्याचे वैशिष्ट्य पण लिहिलेलं आहे. आणि ते होते ते सगळे मसाले होते, त्याच्यासाठी त्यांनी डेमो पीस ठेवलेले. मंचुरियन तळत होते ते, ते भरपूर डेमो पीस आहेत. हे आहेत पेस्ट कंट्रोलचे औषधं बहुतेक.
चला, माझ्या कामाच्या वस्तू आलेल्या आहेत आता.
उंदीर जर आपल्याला मागं ते दिसतच आहे.
बरं झालं आपल्याला हे दिसलं हे.
काहीतरी औषध आहे, केस गळती वगैरे परत नाही तर मसाजचे पण मशीन आहे. इथे ते तळलेल्या पापड्या देत होते खायला.
जरा.
क्लिन्झिंग मिल्क टॅनिंग काढण्यासाठी येतं. असं हात करा फक्त, माहिती सांगतो आपण लगेच.
काहीतरी क्रीम आहे. आणि ते ड्रेस वगैरे पण लागलेले छान छान. मी तर बाजारातूनच आणले, त्यामुळे मी काही घेतले नाही तिथे मी ड्रेस. आणि हे आहेत आपले घरगुती सामान काय लागेल ते. तो सेल लागला होता 20 रुपये, 50 रुपये, बरंच काही होतं.
इकडे 20 रुपये, 30 रुपये, 50 रुपये. त्या कोणती पण वस्तू घ्या, 20, 30, 50.
बघू शकता तुम्ही किती छान छान आहे. आणि इथे सगळं आपले देवाचे सगळं सामान होतं, म्हणजे बाळकृष्णापासून कपडे वगैरे ते सगळं सगळंच होतं त्यामध्ये.
काय? हम्म.
बरं वाटलं असं बघून आपलं, म्हणजे छान होतं सगळंच. काय म्हणजे आलं नाही याचं काही म्हणजे असंही वाटलं नाही. आलो ते बरंच झालं.
ते लहान मुलांचं आहे कांचा.
एवढं छान छान बघायला तर भेटलं. इथं पण स्टॉल होता ह्याचा, जे की घरगुती सामानांचा होता. आणि हे विविध प्रकारचे लोणचे आहेत. लोणच्याचे किती प्रकार आहेत एवढं तर बापरे, बघून तर भारी वाटत होतं. एक तर मला घेऊ वाटलं, गावठी प्रकारचं पण वाटत होतं, पण नाही घेतलं. कसं आहे कसं नाही म्हणलं. ते पण अगरबत्तीचा स्टॉल होता. कसली तरी औषधं आहेत, जास्त काही कळलं नाही मला त्याच्याबद्दल.
तर म्हणलं आपल्याला घ्यायचंच नाही तर जास्त विचारत कशाला बसायचं उगाच. म्हणून म्हटलं चला इथं काहीतरी प्युरिफायचं दिसतंय, वॉटर प्युरिफायचं. आणि आटा चक्की पण होत्या. इथे पण औषधच आहेत. हे लहान बाळांसाठीची खेळणी वगैरे आहेत. इथे पण आहे लोणचं आणि इथे शेव होती.
शेव घ्यायची
तर चला म्हणलं शेव घेऊया आपण.
पाव किलो किती? ऑनलाईन आहे ना? हाय. पाव किलो
आणि भडंग वगैरे पण आहे यामध्ये.
नाही. चिमू.
खूप छान वाटलं हे सगळं बघून, म्हणजे भारी वाटत होतं फिरायला तरी. बऱ्याच वस्तू होत्या आणि इथे आहेत ते जे की सगळं खाण्याचं स्टॉल लागलेले आहेत पूर्ण ह्या, म्हणजे एवढाच कॉर्नर सगळा त्यांनी स्टॉल खाण्याचाच केलता. तिथं बिर्याणी वगैरे पण होती. आणि इथे आहे ते लहान मुलांसाठी पाण्यातले खेळ खेळायसाठी, बोटिंग वगैरे करायला. पोरं पण छान आनंद घेत होती. तर अशा प्रकारे आहे हे शिरवळचं कृषी प्रदर्शन. तुम्हाला कसं वाटलं नक्की कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि चॅनलला आपल्या सबस्क्राईब करायला विसरू नका.
फर्स्ट टाइम तुम्ही पुरीला घेऊ.
किती पोरं एन्जॉय करत होती सगळे मस्त. खेळणे वगैरे ठेवलेलं ते भारी झालं आपलं, म्हणजे मुलांना पण आपलं गंमत वगैरे.
इथे आहे फोटो काढायचं ठिकाण. फोटो काढायचे असेल तर छान केले. मागे साधं बॅकग्राऊंड छान आहे.
आणि ते चाललेले फोटो काढायचे.
सगळेजण फोटो काढत आहेत. आम्हाला झालाय उशीर, त्यामुळे आता आम्ही निघालेलो आहोत घरी. अशा प्रकारे आपलं कृषी प्रदर्शन बघून झालेलं आहे. तर हे कृषी प्रदर्शन भरलं होतं शिरवळमध्ये, त्यामुळे चला आता बाय बाय. आता आम्ही निघालो घरी. तर गर्दी बघू शकता केवढी आहे गाड्यांना आणि आम्ही लावलेली पाक आतमध्ये गाडी. तर इथे घेतलेली आहे लस्सी, खूप छान आहे, त्यामुळे मग घेतलेली आहे त्यांनी. एक चम्मच मी घेते त्यातला. छान लागेल का?